नमस्कार, मी बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिल्ली विधानसभेची निवडणूक स्वबळावर एकट्याने लढण्याचा मोठा निर्णय आम आदमी पक्षाचे निमंत्रक arvind kejriwal यांनी घेतला आहे. दिल्ली विधानसभेची निवडणूक येत्या फेब्रुवारीमध्ये होत आहे. सत्तर जागा आहेत आणि केजरीवालांची भट्टी जमली, करिश्मा अजूनही कायम राहिला तर यावेळी चौथ्यांदा सत्तेत जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. चौका गेल्या निवडणुकीत दिल्लीच्या आम आदमी पक्षाला बासष्ट जागा मिळाल्या होत्या आणि उरलेल्या आठ जागा भाजपने जिंकल्या होत्या. म्हणजे देशात जरी भाजपचं राज्य आहे, भाजपची सत्ता आहे केंद्रात, तरी केंद्र केंद्राची राजधानी जिथं बसते त्या दिल्लीत, दिल्ली विधानसभेत आम आदमी पक्षाची सत्ता आहे. गेल्या चार निवडणूक, गेल्या तीन निवडणुका, हीच आता चौथी राहील आम आदमी पक्ष. म्हणजे आम आदमी पक्षाने काँग्रेसशी काडीमोड घेण्याचा निर्णय का घेतला असावा? काँग्रेसला मोठा धक्का आहे. म्हणजे इंडिया आघाडी नावाचं आघाडी, विरोधकांची एक राष्ट्रीय पातळीवर मोठी आघाडी बनवली आहे विरोधकांनी. त्यात ती बनवण्यामध्ये काँग्रेसनेही मोठा पुढाकार घेतला होता. त्या आघाडीमध्ये बिघाडी, मोठी बिघाडी झाली आहे. केजरीवाल सोळा निवडणूक लढवतो म्हणतात, त्यामुळे आघाडीला हा मोठा धक्का आहे. त्यापेक्षा मोठा धक्का काँग्रेसला आहे. दिल्लीमध्ये आता काँग्रेस विरोधात आम आदमी पक्ष आणि बीजेपी असा तिरंगी तिरंगी सामना होईल. म्हणजे केजरीवालांनी काँग्रेसला दिलेला मोठा धक्का आहे. याला कारण आहे, तर याच्या आधी लोकसभा निवडणुकीत आघाडी होती, इंडिया आघाडी, परंतु काँग्रेससोबतच्या आघाडीचा लोकसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला काही फायदा झाला नाही.
आणि आता परवा झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीत जागा वाटपावरून काँग्रेस आणि आम आदमी पक्षात खूप खडाजंगी झाली. त्यामुळे काँग्रेसने त्या वादामध्ये काँग्रेसने आम आदमी पक्ष पक्षाला सोबत घेतलं नव्हतं, काँग्रेस सोबत लढलं तिथे. त्यामुळे आम आदमी पक्ष यावेळी काँग्रेसला टाकून देईल आणि एकत्र स्वतःच्या बळावर एकट्याने लढेल अशी चिन्ह होती आणि तसंच झालंय. म्हणजे आम आदमी पक्ष एकट्याने लढणार आहे. दिल्ली दिल्लीच्या लोकांनी काही वेगळंच मनात ठरवलेलं दिसत आहे. म्हणजे लोकसभेत भाजप आणि विधानसभेत आम आदमी पक्ष असं समीकरण लोकांनी ठरवून दिलं आहे असं दिसत आहे. कारण लोकसभेसाठी जेव्हा निवडणूक होते तेव्हा भाजपला दिल्लीत चांगल्या जागा मिळतात, यावेळेला सुद्धा मिळाल्या आहेत. परंतु विधानसभेत जेव्हा निवडणुका होतात तेव्हा भाजपला मार बसतो. केजरीवालांची केजरीवालांच्या पक्षाची म्हणजे आम आदमी पक्षाची सत्ता येते विधानसभेत. हे गेली पंधरा तीन निवडणुका हे हेच चित्र राहिलं आहे. यावेळी काही वेगळं होणार आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.